Ichalkaranji शहरातील भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या व नागरिकांवर होणारे हल्ले रोखण्यासाठी भटक्या कुत्र्यांवर उपाययोजना करण्यासाठी त्यांना पकडण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी महानगरपालिकेने डॉग कॅच व्हॅनची सुविधा उपलब्ध करावी, अशा मागणीचे निवेदन डॉक्टर राहुल आवाडे विद्यार्थी संघटनेच्या वतीने आयुक्त पल्लवी पाटील यांना देण्यात आले. दरम्यान या गंभीर समस्येवर तातडीने उपाययोजना करण्यासाठी आमदार डॉग कॅचिंग व्हॅन उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली. शहरात आणखी एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त होणे गरजेचे आहे. त्यासाठी डॉग कॅचिंग व्हॅन उपलब्ध व्हावी, अशी मागणी करण्यात आली आहे. यावर आयुक्त पाटील यांनी भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी उपाययोजना केल्या जात असल्याचे सांगत लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. शिष्टमंडळात विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुहास कांबळे, शहर अध्यक्ष फहीम पाथरवट, सरचिटणीस ओंकार मगदूम व सदस्य उपस्थित होते. दरम्यान या संदर्भात शिष्टमंडळाने भेट घेतल्यानंतर आमदार राहुल आवाडे यांनी लवकरच आमदार अशा व्हॅनची व्यवस्था करून देण्यात येईल, अशी ग्वाही दिली.